आताच्या सरकारची मुहूर्तमेढ त्या 72 तासात रोवली गेली. महायुती सरकारबाबत मोठा गौप्यस्फोट करण्यात आलाय. Devendra Fadnavis आंनी हा मोठा गौप्यस्फोट केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्कार कार्यक्रमात हे वक्तव्य करण्यात आलेलं आहे.
लोकांना वाटतं मी 2 वेळा मुख्यमंत्री झालो, पण मी 3 वेळा झालो. एकदा 72 तासाचा मुख्यमंत्री मी होतो आणि अजितदादांच्या नावाने तर रेकॉर्ड काय आहे, सगळ्यात जास्त वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा आणि सगळ्यात कमी वेळाचा उपमुख्यमंत्री होण्याचा देखील, आणि माझ्याही नावे सगळ्यात कमी वेळाचा मुख्यमंत्री होण्याचा देखील रेकॉर्ड आहे, कारण आम्ही दोघंही 72 तास त्यावेळी राज्य चालवलं. सगळ्या नेत्यांचा सत्कार व्हावा, त्यांच्या प्रती कृतज्ञता तर मी म्हणणार नाही, पण किमान एक भाव व्यक्त व्हावा अशा माध्यमातून हा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.